हां, नचं काय?
N.
आणि पहिली वेलांटी?
I.
हां, लिही. नी. हां, आता त आहे. तला काय असतं? काय येतं?
T.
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 हां, पहिली वेलांटी आहे. काय येणार?
I.
लिही.
I.
आणि शेवट एन आहे. काय ती न आहे. काय येणार?
N.
हां, काय झालं आता? एकत्र कर बरं शब्द.
N I T I N.
काय झालं शब्द? वाच की आता. हा वाचायचा इंग्लिशमधला. हां, वाच काय?
T न.
काय झाला शब्द?
नितीन. S U ना.
चल लिही. आता पुढं काय आहे? सुनी. नीचं काय येणार? यन. हां, त्याला पहिली वेलांटी आहे. काय येणार?
पहिली वेलांटीला का?
हां.
I.
लिहा. आणि तला काय येतं? संगीतामध्ये पण त होतं. आणि हां, लिही.
टी.
आणि त्याला का ना?
ए.
लिही.
सोनी.
सुनीता. हा, आता एकत्र शब्द लिही. तो टी नीट कर. हां.
S U N I T A.
Hello everyone, welcome to Diyanshika's world. आज आहे 3 जानेवारी 2024. मी आता आलेले आहे माझ्या माहेरी संगमनगरला जाणारे आहे. आत्ता आम्ही सातारमध्ये मामाच्या मुलीचं लग्न आहे, तिच्या हळदीसाठी चाललेलो आहे. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5. हे आहे माझं माहेरचं घर. नारद. आम्ही निघालेलो आहे सातारला. समरू, काय बघायचं तुला सांग. काय अजून?
काय काय तुला पुढं दिसतंय ते दाखव चल.
सायकल.
अजून?
जीव खाली बसायचं नीट.
अजून?
तोंडात घालताय ती गाड्या.
ट्रक आणि सायकल.
आता आम्ही पोचलेलो आहोत नांदलमध्ये. हे आहे भैरवनाथ मंदिर. हे आमचं मूळ गाव आहे. इथे आहे ग्रामपंचायत. आता इथूनच पुढे आम्ही निघणार आहे सातारला जाण्यासाठी. संध्याकाळचे वाजलेले आहेत 5. साधारणपणे आम्ही आता 1.5 तासाचा प्रवास करून सातारमध्ये पोहोचलेलो आहे. हा आहे बॉम्बे रेस्टॉरंटचा एरिया. इथेच माझी 8वी ते 10वीपर्यंत शिक्षण झालेलं आहे. सातारा आहे माझं आजोळ. आता आम्ही लवकरच कोडोलीमध्ये पोहोचणार आहे. आणि आम्ही आता सातारमध्ये पोहोचलेले आहे. सध्या चाललेला आहे हळद लावण्याचा.
माझ्या मोठ्या मुलीच्या हळदीचा कार्यक्रम आहे, इथं सुरू आहे.